Manache Shlok. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडोनिया सर्व जाती. या श्लोकात समर्थ रामदास स्वामी माणसांच्या अहंकार आणि अज्ञानावर प्रकाश टाकतात. ते म्हणतात, हे मन, या जगाकडे सत्य नजरेने पाहिलंस तर दिसेल की ही पृथ्वी म्हणजे मृत्यूभूमी आहे. इथे जो जन्म घेतो त्याला एक दिवस मरण निश्चित आहे. पण तरीही सगळे जीव मी मी असं म्हणत जगतात. मी मोठा, मी श्रीमंत, मी शक्तिशाली, सगळे स्वतःला अमर समजतात. पण सत्य हे आहे की एका क्षणात सगळं संपतं. जीव, शरीर, सत्ता, पैसा, कीर्ती सगळं काही काळाच्या पोटी नाहीसं होतं. म्हणून हे मना, अहंकार करू नकोस, कारण मृत्यू अटळ आहे. त्याऐवजी विनम्रतेने आणि भक्तिभावाने जग. पुन्हा भेटूया पुढच्या मनाच्या श्लोकांमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.